अंबाजोगाईचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सहकाऱ्यांनी अंबाजोगाई नगर परिषदेच्या सीओ यांची गेल्या काही दिवसापूर्वी भेट घेतली, निवेदनं दिली. त्यानंतर निवेदनातील मागण्यासंदर्भात तसेच सफाई कामगाराच्या वेतनासंदर्भात मोदी यांनी मागणी केल्याचा उल्लेख केला. अंबेजोगाई शहराच्या राजकारणाचा विचार केला तर शहराच्या हद्दीत पापामोदी विरुद्ध मुंदडा अशी राजकीय कोणतीही निवडणूक असो, राजकीय चित्र राहिले आहे. त्यामुळे मोदींनी शिष्टमंडळ घेऊन सीओ यांची भेट घेतल्यानंतर मुंदडा गप्प कसे बसतील? कोणीही नेता असो, कार्यकर्ता राजकारणात बेरीज वजाबाकीचा विचार करणार. काल पुन्हा ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली अंबेजोगाई नगर परिषदेच्या सीओ यांना भाजपाचे शिष्टमंडळ भेटले. त्यावेळी दोन वेगवेगळी निवेदने दिली. एका निवेदनात शहरातील विविध समस्येसंदर्भात मागण्या होत्या, तर दुसऱ्या निवेदनामध्ये मात्र विरोधकाच्या मागण्या होत्या. दोन्हीही निवेदने सीओ यांनी स्वीकारून योग्य ती चौकशी करून कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन दिले. यानंतर सोशल मीडियावर अंबेजोगाई नगर परिषदेची निवडणूक जवळ आली का, असे अनेक प्रश्न मोदी समर्थकाकडून उपस्थित करण्यात आले. अंबेजोगाई शहरात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर नरेंद्र काळे यांनी तर फेसबुकवर थेट आवाहन केले की अंबेजोगाई शहराने धर्म जात विरहित कौल आजपर्यंत दिला आहे. येत्या नगर परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीतील घटक पक्षांना सोबत घेऊन अंबेजोगाई शहरात तिसरा सशक्त पर्याय उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाईल असेही म्हटले आहे. नगर परिषद निवडणुका कधी लागतील कोणीही खात्रीने सांगू शकत नाही. मात्र अंबेजोगाईत राजकीय पक्षांनी, नेत्यांनी नगर परिषदेच्या निवडणुकीत तयारी तयारी सुरू केल्याचे दिसत आहे. बघूया पुढे काय होते ते.